मालेगाव तालुक्यातील धनगर समाज सुद्धा आक्रमक होऊन मालेगाव तहसील समोर धरणे आंदोलन केले आहे. जालना येथे दीपक बोराडे यांचे गेल्या 10 दिवसापासून आमरण उपोषण सुरू आहे, परंतु याकडे शासनाचा कोणताही मंत्री किंवा मंत्रिमंडळातील एकही सहकारी लक्ष द्यायला तयार नसल्यामुळे दीपक बोराडे यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून धनगर समाज मालेगाव येथील उपोषणाला बसला आहे. जर सरकारने दीपक बोराडे यांच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर धनगर समाज आक्रमक आंदोलन करेल आणि याची सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची असेल, अशी प्रतिक्रिया धनगर समाजाच्या वतीने देण्यात आली. धनगर समाज गेल्या 10 दिवसापासून शांततेने आंदोलन करत आहेत, परंतु जर सरकारला हिंसक आंदोलन हवं असेल तर त्यासाठी धनगर समाज तयार आहे, असेही धनगर समाजाच्या वतीने सांगण्यात आले. त्यामुळे आता सरकार यावर काय तोडगा काढणार याकडे समाजाचं लक्ष लागून राहिले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी.
घेतल्याशिवाय राहत नाही.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा न्यूज मराठी 24x7. नवा भारत, नवा विचार.